खासदार ओमराजे बोलतोय हो अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ तर ते आयुक्त खासदार बोलतो सर अरे आयुक्त मोठा खासदार मोठा आयुक्त कार्यालयात बोलावलं एक तर तुमचं काम तुम्ही करीत नाव हो। ती माणसं आम्हाला फोन लावते काय झालं त्यांचं काय येऊन सुद्धा याला अडचण आहे देतो म्हणून त्यांना देणं मग ते लगेच नाग लगेच आता मला आयुक्त कार्यालयात मिटिंग आता चारची मग त्याचं नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का तुझ्या आयुक्त कार्यालयाची कार्यालय कोण आहे कोण आहे कोण कोण आहे तिथं हॅलो हा सर कोण आहे तुमच्या ऑफिसच प्रमुख तिथं साहेब तिथं द्या द्या पोहोचलेला फोन तुम्ही जावा पोहोचले इकडे तिथं फोन घेऊन बर जा तुला लगेच हॅलो हा सर भोसलीकडे फोन द्या तुम्ही जाऊन घेऊन जाऊन हो ठेऊ का तोपर्यंत आता तो जरा थोडं लांब आहे तिथे गेलं की तुम्हाला करतो फोन त्याचं द्या ना त्या पोरच त्याचं त्याचं महत्वाचं नाही का त्याची परीक्षा आहे ती आहे पोरगा काय केलं असतं मी तुमची ऐकत तरी घे तुमचा पोर असल्यावर त्याला जास्तच असतो असतं अहो दादा आता आय उक्त बारा वाजता मुली झाली लगेच लगीत तयार करायला सांगितले लगेच सवा से घेऊन आता पाठवून दिले आता आता मी त्यांना काय म्हणलं जावा तुम्ही आता तुमचं करून देतो बस शिवडे मी त्यांना काय बोल त्यांना विचारा त्यांना काय त्यांचं मी पण त्याला लागायचं तीन ओशी काम करून देऊ मग आम्ही असं वाटतं की आम्ही कामच असं म्हणत नाही पण त्याला जी एनओसी लागायची ती त्याला देऊन टाका की ती यायला काढत नाही असं म्हणून त्याला मी नाहीच बोलणार ना विचारा त्याला काहीतरी बोललो का आम्ही नाही म्हणून कधी आले किती वाजता आले तुमच्याकडे